माझी माझी मम्मी उठ. तुझं काय रे?
हात नको लावू ना तू.
माझी मम्मी उठ.
तू कायला हात लावतो?
तुझी आहे का माझी? उठ उठ, उठ उठ. मग मी हात लावणार, हात लावणार मी. उठ उठ ना, माझी मम्मी उठ.
माझा बाबू आहे.
ओ बाबू.
माझा बाबू आहे. बाबूला तू काय हात लावतो मला?
माझी मम्मी. माझी माझी तुझी नाही, माझी. <laughs> उठ तू उठ. बघ, मी हात लावणार मम्मीला.
तो म्हणतोय माझी मम्मी हात लावू नको.
हात लावू नको म्हणतो.
माझी. अयो, चावू नको. माझी आहे, माझी आहे.
मार.
उठ.
बरं, मार.
नाही मारीन मम्मीला. उठ हक, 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 हक,
मारतो.
अयो काळू मारलं मम्मीला त्यांनी.
हक, उठ उठ, नाही तर मारीन मम्मीला मी. उठ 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 उठ. माझी मम्मी, माझी माझी मम्मी उठ.
कोण मारलो ग बायला माझ्या माझ्या बोबडीने? माझ्या बोबडाला मारतो तुम्हाला, मारतो. नको ना हात लावू पण तू. तू कशाला हात लावतो मला? त्याच्या आईला हात नको ना लावू तू.
राग तो बघ ना किती माझी माझी मम्मी.
हं, बघ ना.
अयो, चावू नको. माझी अग माझी मम्मी उठ तू.
आयु चावलं काळू मला.
उठ.
काळू मला बघ कसं करतोय तो.
उठ. उठ माझी मम्मी उठ.
काळू मम्मीला मारतो तो.
हा.